नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री वैभवलक्ष्मी माताजींचं हे व्रत. तर हे व्रत कोणत्या वेळी करायचं असतं, कधी करायचं असतं आणि कसं करायचं असतं याबद्दलची सगळी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, हे व्रत सुरू करण्यासाठी तुम्ही कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील शुक्रवारी हे व्रत करू शकता. अगदी या महिन्यामध्ये जो म्हणजे डिसेंबर दोन हजार पंचवीस जो हा चालू महिना आहे, तर येणाऱ्या शुक्रवारी देखील तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. खूप लाभदायक असे हे व्रत आहे आणि करण्यासाठी खूप साधे सोपे आणि सरळ असे हे व्रत आहे, पण मनाला अतिशय प्रसन्नता देणारे व्रत आहे. तर तुम्ही या लक्ष्मी देवीची पूजा करताय म्हणजेच तुम्ही धनाची पूजा करत आहात, कारण त्या पूजेमध्ये तुम्हाला तुमचं धन ठेवावं लागतं, तोपर्यंत ही पूजा संपन्न होत नाही. कारण या देवीचं नावच आहे वैभवलक्ष्मी व्रत. कारण वैभव म्हणजे काय, तर वैभव म्हणजे धन, संपत्ती. म्हणूनच ह्या देवीला वैभवलक्ष्मी किंवा धनाची देवी, धनलक्ष्मी असे देखील म्हणले जाते. तर मैत्रिणींनो, हे व्रत का करतात? तर या व्रताने घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो. एखादे काम खूप दिवसापासून अडकले राहिले असतील तर ती होतात. घरामध्ये वाद तंटे होत असतील, घरातल्या सदस्यांचं एकमेकांबरोबर पटत नसेल, एकदम टोकी टोकाच्या भूमिका उचलल्या जात असतील, सतत मानसिक त्रास होत असेल, घरात चिडचिड होत असेल आणि एकमेकांचे विचार जुळत नसतील आणि मेन म्हणजे पैसा पुरत नसेल, तर या सगळ्या गोष्टींमुळे या घरामध्ये जे प टेन्शन्स होतात, जे वातावरण तयार होतं, तर या सगळ्यांचा सगळ्या अडचणींसाठी ह्या व्रताचा खूप छान प्रभाव पडतो. तर एक गोष्ट घ्या, लक्षात घ्या मंडळी, ज्या काही कुटुंबातील समस्या आहेत त्या सगळ्या घरामध्ये पैसा पुरेसा नसल्यामुळेच होतात. जो कमवतो त्याला उत्पन्न कमी मिळते, जे मिळते त्यात घरचे खुश नसतात, कारण तेवढ्या पैशात घर चालवणे सोपे नसते. म्हणून घरातल्यामध्ये घरातल्या लोकांमध्ये, सदस्यांमध्ये चिडचिड होणे, निराशा येणे आणि या सगळ्यांमुळे फक्त काय होतं, घरामध्ये क्लेश वाढतो. तर याचं कारण कळलं आहे की पैसा कमी पडतो. खूप ठिकाणी पैसा आहे तर सुखसमाधान नाही आहे, मन अस्वस्थ आहे. तर ही धनाची देवी धनलक्ष्मी, हिला आपण आपल्या सगळ्या समस्या निवारण करण्यासाठी आवाहन करायचं आहे. घरामध्ये एकमेव स्त्री असते जी हे करू शकते. पहा, म्हणजे थोडे तरी धार्मिक काम, उपासना नाहीच जमली तुम्हाला, पण थोडे तरी धार्मिक काम, कुलदेवाची उपासना काहीतरी आपण अंगीकारले पाहिजे. नाहीतर जन्म आला आणि वाया गेल्यापेक्षा व्यर्थ गेला असं व्हायला नको. कारण आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये देव फार महत्त्वाचा आहे, हे कायम लक्षात ठेवा. कारण तुम्हा आम्हा सगळ्यांना माहीत आहे देवाच्या करणीला आवाज नसतो. मंडळी, मी आधीच्या व्हिडिओमध्ये मी वैभवलक्ष्मी व्रताची कहाणी सांगितली आहे, ती तुम्ही नक्की आणि नक्की ऐका, त्याच्यावरून तुम्हाला त्याचे सगळे अनुभव कळतील. तर चॅनल आहे त्याला नक्की सबस्क्राईब करा आणि तो व्हिडिओ नक्की पहा. तर आता ही पूजा करण्याचे आपण नियम पाहणार आहोत. तर ही पूजा करण्यासाठी सकाळी स्नान करावे लवकर उठून, आणि सगळ्यात महत्त्वाचं, दिवसभर कोणाविषयी वाईट बोलायचे नाही. हीच खरी मेन परीक्षा आहे मंडळी, ज्यात पास होणं गरजेचं आहे.
आणि तुम्हाला तर शुक्रवारी ज्यावेळेस तुम्ही उठाल, स्नान कराल तर पूर्ण दिवस तुम्ही उपवास करायचा आहे. कोणाविषयी वाईट चितायचं नाही आहे, निंदा करायची नाही, वाईट विचार देखील करायचे नाही. सतत मनामध्ये एक करा, देवीचं मनन चिंतन करत राहा. काही वाईट विचार येत असेल तर जय श्री लक्ष्मी माता असं तुम्ही म्हणू शकता. मग संध्याकाळी जेव्हा दिवेबत्तीचा वेळ होतो ना तेव्हा देवीची मांडणी करावी लागते. सायंकाळच्याच वेळी या देवीची मांडणी करतात, सकाळी दुपारी चालत नाही मंडळी, संध्याकाळीच ह्या देवीची मांडणी करावी लागते. तर जो टाईम आपण दिवाबत्तीचा म्हणतो तर त्या टाईमला आपण पाट मांडायचा आहे. मैत्रिणी, तुमच्या घरी जेवढे काही देवीची मूर्तीचे फोटो असेल तुम्ही पूजेत ठेवले तरी चालते बरं का, पण पहिल्यांदा पाट मांडायचा. पाट मांडल्यानंतर त्याच्यावरती लाल वस्त्र टाकायचं आहे. लाल वस्त्र टाकल्यानंतर तुम्ही तांदळाची छोटीशी मधोमध जो आपण कलश मांडणार आहोत तो एकदम पाटाच्या मधोमध मांडायचा आहे. त्याच्या ठिकाणी तुम्ही तांदळाची रास किंवा गोल चक्र करून घ्या आणि त्याच्यावरती तो कलश ठेवायचा आहे. तसेच त्या पाट्यावरती काय काय असेल तर ही महत्त्वाचं म्हणजे ही पूजा चौरंगावर मांडायची नाही तर पाटावरच मांडायची आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरात जेवढे काही लक्ष्मीचे फोटो असतील किंवा श्रीयंत्र असेल तर ते सगळं तुम्ही त्या पाटावरती पूजण्यासाठी मांडू शकता. पण अतिशय महत्त्वाचं एक आहे की तुम्हाला श्रीयंत्र मांडावंच लागेल आणि नसेल तर ते श्रीयंत्र तुम्ही मी सांगते की घेऊन या, विकत घेऊन या आणि त्याची पूजा करणं अतिशय लाभदायक असतं ह्या पूजेमध्ये. त्यामुळे श्रीयंत्र तुम्हाला आणावं लागेल. तर ते एक ठेवायचं, देवीचा फोटो असेल तो ठेवायचा आणि जे लक्ष्मीव्रताचं पुस्तक आहे ते त्या पाट्यावरती ठेवायचं आहे. त्याचबरोबर ते पूजेमध्ये आवश्यक आहे ते म्हणजे गणपतीची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती. गणपती बाप्पांची मूर्ती एखाद्याकडे जर नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही सुपारी ठेवू शकता आणि अन्नपूर्णे देवतेची एक मूर्ती तुम्हाला ह्या पूजेमध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर तिथे कलश ज्या ठिकाणी ठेवणार आहे तर त्याआधी त्या कलशाची पूजा करून घ्यायची आहे. जसे की त्याच्यामध्ये ह अक्षदा, हळद, कुंकू, फूल टाकून त्या कलशाची पूजा करून घ्यायची आहे आणि मग त्याच्यावरती एक वाटी ठेवायची आहे मैत्रिणींनो. तर त्या वाटीमध्ये तुम्ही तुमच्याकडे असणारा छोटा मोठा कोणताही एक सोन्याचा दागिना ठेवायचा आहे. जर सोन्याचा नसेल तर चांदीचा ठेवा, चांदीचा देखील नसेल तर एक रुपयाचे नाणे तर नक्कीच असतात, ते त्या वाटीमध्ये ते ठेवायचं. आणि ह्या सगळ्या गोष्टी असेल तर तुम्ही त्या सगळ्या गोष्टी देखील त्या वाटीमध्ये ठेवू शकता. तर त्या वाटीत ठेवल्यानंतर पहिल्यांदा त्या वाटीच्या मधल्या असलेल्या धनाची देखील पूजा करून घ्यायची. हळदी, कुंकू, फूल, गंधाक्षता व्हायचे आणि मग ते सगळं वाहून झाल्यानंतर सगळ्या देवीचे पाया पडून घ्यायचे, सगळ्या देवीला अक्षता फूल वाहून घ्यायचे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि त्यावेळेसच तुम्ही एका वाटीमध्ये खडी साखरेचा एक नैवेद्य म्हणून ठेवायचा, साखरेचा किंवा खडी साखरेचा ठेवायचा आहे, बरोबर पाण्याचा पेला ठेवायचा आहे नैवेद्य म्हणून. हे सगळं ठेवल्यानंतर तुमची जशी इच्छा आहे तसं पूजेचा पाट तुम्ही सजवू शकता बरं का. म्हणजे साधी सिंपल ठेवायची तर तुम्ही खरंच जशी मी आत्ता सांगितली तशी ठेवू शकता, पण सजवली तरी आणखीनच छान. त्याने काय होतं ना की घरामध्ये एक छान प्रसन्न वातावरण निर्माण होतं सजवल्यानंतर आणि आपल्या मनालाही खूप छान वाटतं देवी सजलेली पाहून.
तर तसं करायचं असेल तर तुम्ही कसंही पाट सजवू शकता. त्याच्यानंतर पुस्तक वाचायला घ्यायचं. पुस्तक वाचायला घेताना डोक्यावरती ओढणी किंवा साडी असेल तर पदर जरूर घ्यायचा आहे. आणि ह्या व्रताचे मी नियम आत्ता तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या व्रताचे नियम आहे की हे व्रत अकरा किंवा एकवीस शुक्रवारचे असते. तर तुम्ही ठरवायचे की किती शुक्रवारचं करायचं आहे. त्यानंतर ज्याला शक्य आहे त्याने या व्रतात मांसाहार टाळायचा आहे. तर जसे जर महिलांना मासिक धर्म आला तर पूजा मांडायची नाही, पण उपवास मात्र करायचा आहे. आणि तो शुक्रवार त्या व्रतामध्ये ग्राह्य धरायचा नाही आहे, जसं की तो मोजायचा नाही आहे. जे आधीचे शुक्रवार जेवढे झाले तिथूनच पुढे त्यांची संख्या धरायची आहे. तसेच महिलांनी आवर्जून सांगते, व्रताच्या शेवटच्या शुक्रवारपर्यंत खीर खायची नाही आहे. इतर कुठलीही खीर खाल्ली चालेल, परंतु तुम्ही शेवयाची खीर खायची नाही आहे. अगदी शेवटच्या दिवशी ज्यावेळेस आपली व्रताची सांगता होते, शेवटचा शुक्रवार असेल त्या दिवशीच तुम्ही खीर खायची आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा ते व्रताचे पुस्तक वाचायला घेणार आहात त्यावेळेस तुम्ही कशासाठी हे व्रत सुरू करत आहात, कोणत्या तुमच्या मनातल्या इच्छा आहेत त्या देवीला सगळ्या सांगायच्या आहेत की तुम्ही कशासाठी हे पण घेतलं आहे. तर ते देवीला सांगूनच मग तुम्ही पुस्तक वाचायला सुरुवात करायची आहे. पुस्तक पूर्ण मनोभावे वाचल्यानंतर आरती करायची आहे. घरातील प्रत्येक सदस्यांना खडी साखरेचा किंवा साखरेचा किंवा ज्याने जो काही प्रसाद केलेला आहे खीर सोडून तो प्रसाद सगळ्यांना वाटायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही पुस्तक वाचल्यानंतर तुम्ही स्वतः स्वतःभोवती प्रदक्षिणा मारायच्या आहेत तीन, आणि त्या तीन प्रदक्षिणा मारताना श्री लक्ष्मी माता श्री लक्ष्मी माता हा अकरा वेळा जप करायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्ही दुपारी बारा वाजायच्या आधी उत्तर पूजा करायची आहे मैत्रिणींनो. त्याचं कारण असं की शनिवार लागतो, त्याच्यामुळे बारा वाजायच्या आतमध्ये तुम्ही ही पूजा उचलायची आहे, म्हणजेच उत्तर पूजा करायची आहे. आणि मंडळी, अजून कोणाला काही शंका असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी हे व्रत फार वेळा केलेले आहे, कदाचित तुमच्या प्रश्नांचं उत्तर माझ्याकडे असेल. ओम जय श्री धनलक्ष्मी माता.